गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. हे कमलनाभा आनंद कंदा, हे सच्चिदानंद गोविंदा, भक्तीची या मकरंदा मम मुखी घाल पांडुरंगे. नामधारका सावधान, श्री गुरु निघाले तेथून, गिरी पर्वती नारायण येऊन या पाहिला. तेथे राहिले चार मास, कृतार्थ केले कैलास. पुढे निवृत्ती संगमास येथे झाले शीघ्रगती. तेथून पुढे कुरोपुर पवित्र कृष्णाबाईचे तीर, यात्रा लोटे अपार श्री गुरूंचे दर्शना. श्रीपाद वल्लभ यती साक्षात असे दत्तमूर्ती, जे जे चरणा लागती ते ते पावले इच्छित फळा. श्रीपाद सौख्य दिनकर तेथे दुःख रूप अंधार, कोठून राहावा साचार धन्य महिमा सद्गुरूचा. असो तया कुरोपुरी एक विप्र सदाचारी, संतती त्याची न वाचे खरी उपजता मृत्यू येतसे. उभयतांनी नाना देवता आराधिल्या पुत्राकरिता, दैवगती नये वारिता कोणा सद्गुरु वाचून. एक पुत्र झाला त्यासी तो मंदमती दुर्गुण राशी, तया पाहून पित्यासी दुःख होई अनावर. कशी बशी मौंज केली विद्या शिकवण्या सुरुवात झाली, परिपुत्रा कारणे ग्रहण मुळी ती विद्या होईना. पिता ताडी वरचे वर ते पाहून घाबरे फार, तयाची माता साचार दुःख पुत्राचे न पाहावे. निर्धार करून एके दिनी विनवी निजपती लागुनी, पती राया आजपासून तुम्ही पुत्रान ताडावे. हे न जरी मानाल तरी विपरीत होईल, श्रीकृष्णेचे पाहून सलील जीव आपुला त्यागीन मी. ऐसे ऐकता वचन ऐसे कांता वचन ऐकता विप्रन ताडी सर्वथा, त्या मती मंद आपुल्या सुता परिचित्ती जळफळे. त्याच्या चिंते करुण विप्र पावला असे मरण, निंदू लागले अवघे जन गावीचे त्या कुमारा. तू सूर्या पोटी शनैश्चर वाहिऱ्या पोटी जन्मली गार, तू दो पायाचा खर धोंड्या परी जन्म तुझा. एके दिनी ऐसे झाले माय पुत्र दोघे आले, जीव देण्या कारण भले कृष्णाबाईचे तीरावरी. तेथे श्रीपाद वल्लभयती स्नान करीत होते प्रभाती, पाहून ती सद्गुरुमूर्ती दोघे पायी लागले. आम्ही जीव द्यावया सिद्ध जाहलो सद्गुरुराया, परी याचा दोष जाया उपाय काही सांगणे. दोष आम्हा न लागावा ऐसा उपाय सांगावा, पुढचे जन्मी देवदेवा ब्रह्मवेत्ता पुत्र हो. तोही बाळपणात हे मी सांग मागते तुझ प्रत. ते ऐकता सद्गुरुनाथ ऐसे बोलू लागले. श्रीकृष्ण गवळ्या घरी ज्या व्रते आले भूमीवरी, ते मी सांगतो माझ्या परी जेने पुत्र होय तुझ.
पूर्वी अवंती नगरात चंद्रसेन नामे नृपनाथ, त्याचा मणिभद्र सखा सत्य शिवभक्ती परायण. एक माणिक त्याचे जवळी देता झाला चंद्रमौळी. या माणिकाची गोष्ट आगळी किती सांगू तुझ लागी. प्रकाश त्या माणिकाचा ज्या वस्तूवर पडे साचा, ती ती वस्तू सुवर्णाचा भाग होऊन बैसत. त्या माणिका कारण कित्येक राजे इच्छित जाण, परिना प्राप्त म्हणून आले एकदा लढावया. ते दिवशी शनिवार तिथी त्रयोदशी साचार, पूजना बैसला रूपवर महाकाल लिंगाच्या. ते गवळियाच्या कुमारांनी निजनयनी पाहुनी, तैसेच येऊन यावनी पूजन त्यांनी आरंभिले. अस्तमानाच्या वेळेला त्या गवळियांच्या बालकाला धुंडीत समुदाय येता झाला त्यांच्या आप्तवर्गाचा. अवघ्या गोपकुमारांसी घेऊन गेले गेहासी, त्यापैकी एक तया स्थलासी लिंगापाशीच बैसला. त्याची माता तया प्रत बहुप्रकारे विनवित, परी तो नहाले यत्किंचित गेहान येई सर्वदा. म्हणून माय रागावली पूजा अवघी मोडली, लिंग शाळुंका फेकून दिदली. तेने बाळ दुःखी झाला. हर हर म्हणून आक्रंदत डोके आपटोनिया घेत. ते पाहून पार्वती कांत काय करता जाहला. रत्नखचित मंदिर निर्मिले आत ते जायमान लिंग भले, ज्याच्या प्रकाशे व्यापिले अवघे ते उज्जैनी नगर. सूर्यप्रकाशा परी हा प्रकाश कोठून तरी आला रात्रीचे अवसरी, म्हणून पहावया जन धावले. इकडे गोपकुमारा कारण प्रसन्न झाला पंचवदन, वर माग म्हणून बोलला त्या बाळकासी. कुमार म्हणे गंगाधरा पूजा भंगाचा दोष जरा, लागो न माझ्या जननी सहरा, हेच मागणे तुझ प्रती. तथास्तु बोलला भगवान समस्त राजे मंदिर पाहून, त्या गोपकुमाराचे वर्णन मुखे करू लागले. ऐसे शनी प्रदोष व्रत ते तू करावे यथास्थित, तुझी इच्छा उमानाथ पूर्वी लगे पुढील जन्मी. ऐसे म्हणून श्रीपादयती पुत्राचे श्री हस्त ठेविती, तै वेदत्रय येऊन व्युत्पत्ती कळली तया कुमाराते. अवघे ज्ञान त्यासी आले अजाणपण निमाले. ऐसे श्रीपाद वल्लभे कौतुक केले कुरवपुरी कृष्णातिरी. त्या विप्रश्रीने अर्चन शनी प्रदोषी केले जाण, श्रीपाद वल्लभा मानून निळकंठ पशुपती. ऐसा गुरुकृपेचा महिमा ऐक नामधारका शिष्योत्तमा, गुरुभक्तीचा जास प्रेमा तो सर्वत्र वंद्य होई. तया कुरवपुरात एक रजक होता भक्त, श्रीपाद चरणी प्रेम अमित जडले होते तयाचे. तो एके दिनी ऐसे झाले एक बादशाह बादशाह तेथे आले, जलविहार करू लागले स्त्रियांसवे कृष्णेत.
त्या यवन भूपाच्या वैभवासी पार न लागे निश्चयसी. हत्ती घोडे दास दासी सेवेस त्याच्या तत्पर. ते पाहून रजक मने कोण ते पाप केले येणे, मानव देहा येऊन भोगणे वैभव तरीच कृतार्थता. ती इच्छा रजकाची श्रीपाद वल्लभे जाणली साची. ईश्वरा जाणल्या कोणची गोष्ट आहे अशक्य सांगा. नित्याप्रमाणे दंडवत रजक घाली श्रीपादा प्रत. तई बोलले सद्गुरुनाथ रजकास येणे रीती. तुझी इच्छा मी जाणिली होशील बापा वैभवशाली. जावै दुरानगरी यवनकुली सर्व वैभव भोगावया. तेथे माझे दर्शन होईल पुन्हा तुझ कारण. त्यावेळी ब्रह्मज्ञान होऊन मुक्त होशील तू. मीही नरसिंह सरस्वती नामे होणार आहे यती. ऐसे श्रीपाद वल्लभ सांगती तया रजका कारणे. पुढे रजक पंचत्व पावला अश्विन वद्य द्वादशीला. श्रीकृष्णेच्या पवित्र जला श्रीपाद झाले नाहीसे. म्हणजे श्रीपाद झाले अदृश्य तया कुरवपुरास. जे का भक्त विशेष त्यांना भेटी होतसे. एक कश्यप गोत्रीचा विप्रवल्लभेश नावाचा धंदा व्यापार करण्याचा होता त्याचा शिष्योत्तमा. तो प्रतिवर्षी कुरवपुरी येतसे कृष्णातिरी. श्रीपाद चरणी ज्याची खरी होती निष्ठा लोट. त्याने एकदा नवस केला जरी मजसी विपुल मिळाला पैसा तरी मी या स्थळा ब्राह्मण संतर्पण करीन की. घालीन सहस्र भोजन कुरवपुरासी येऊन. सर्वदा श्रीपाद चरण चिंतित होता मानसी. इच्छा त्या सद्भक्ताची श्रीपाद वल्लभे पुरविली साची. म्हणून नवस फेडण्याची आला तयारी करून तो. बरोबर घेतले बहुधन निघाला कुरवपुरा कारण. ते तस्करांनी पाहून पंथी त्यासी गाठिले. तस्कर म्हणाले आम्ही यात्रे करू आहोत पाही. जातो कुरवपुरा ठाई श्रीपादाच्या यात्रेस. दोन रात्र बरोबर होते ते तस्कर. एका रात्री भयंकर प्रसंग आणिला तस्करे. वल्लभेशाचा कंठनाळ तस्करे छेदिला तात्काळ. घेऊन या धन सकळ जाऊ लागले अधमते. तो श्रीपाद वल्लभे त्या प्रती येऊन आडविले पंथी. होता जो का त्रिशूळ हाती त्याने तस्कर ठार केले. भक्त संकटा कारण आले श्री गुरु धावून. मूर्ती तेजायमान जटाभार मस्तकी. शूल तो सव्य हाती ऐसी प्रगटली गुरुमूर्ती. एका तस्कराचे हाती विभूती त्याने दिदली. आणि म्हणाले या विभूतीस लावी वल्लभेशाच्या कंठास. तेने होईल सजीव खास तो आहे भक्त माझा. कंठा विभूती लाविता वल्लभेश झाला उठून बसता.
आणि झाला विचारिता त्या उरलेल्या तस्करासी, या तस्करा कोणी मारले कोणी मजला सजीव केले, हे सर्व सांग वहिले ऐकण्या मी आतुर असे. तस्कर बोले त्यावरी एक आला जटाधारी, शूल घेऊन या करी तस्करा ते मारावया. हे चारी तस्कर तया नीच केले ठार, विभूती लाविता तव शरीर सजीव झाले मागुती. ऐसा वृत्तांत ऐकिला <clears throat> Vallabhesh आनंद पावला, म्हणे सद्गुरु माझा शिनला येथे येऊन प्रत्यक्ष. धन्य धन्य तू तस्कर नैनी पाहिले गुरुवर, महादोषही होती दूर सद्गुरूच्या स्मरण मात्रे. पुढे तो वल्लभेश ब्राह्मण आला कुरवपुरा लागून, घातिले सहस्र भोजन ऐसा महिमा सद्गुरूचा. ऐक शिष्या नामकरणी सांगतो मी तुझ लागुनी, श्रीपाद वल्लभ गुप्तपणी कुरवपुरासी राहिले. ज्या श्री लागून शनी प्रदोष व्रत कथिले जाण, तीच जन्म घेऊन आली जाण करंजपुरा. हे करंजपुर उत्तरेसी माहूरगडाचे सान्निध्यासी, तेथे वाजशनीय शाखेसी जन्म तिचा जाहला. नाव ठेविले अंबिका तीस दिदली माधवा देखा, तिच्या पोटी झाला निका अवतार श्री दत्ताचा. उभयता वयात आल्यावर अंबिकेस झाला कुमार, <clears throat> जो साक्षात विधी हरिहर जड जीवा ते तारिता. पोर उपजता क्षणी ओंकार वदते झाले वदनी, तो चमत्कार पाहुनी नयनी लोक विस्मित झाले. एक दिवसाचे हे पोर वदले कैसे ओंकार, हा न मानवी प्रकार असावा कोणी सिद्धयोगी. जन्म नाव शालिग्राम लौकिकी नरहरी उत्तम, धन्य ते करंज ग्राम अवतार झाला सद्गुरूचा. माता पिता क्षण क्षणा दृष्ट बाळाची काढिती जाणा, जो सकल योगी यांचा योगी राणा त्यास दृष्ट होय केवी. असो अंबिका म्हणे माधवासी दूध अल्प ममस्तनासी, म्हणून बालकाच्या पोषणासी काही योजना कराहो. ते ऐकता सद्गुरु मूर्ती दाविण्या आपली प्रचिती, मातेच्या स्तना लाविती हात आपुला सव्य पहा. तो निघाल्या दुग्धधारा बत्तीस तेथे एकसरा, त्या पाहुनी प्रकारा जननी विस्मय पावली. आणि म्हणाली मनात हे नो हे बालक सत्य, अवतरलासे श्री दत्त पांग माझा फेडावया. असो एक वर्ष झाले बाळ परी काही न बोले, एक ओंकारा विण भले जनक जननी चिंतावली. जाण त्या पुसती समाचार कशाने हा बोलेल कुमर, कोणी म्हणती पानावर जेऊ घाल पिंपळाच्या, कोणी म्हणती कुलदैवता तू आपुली पूजी सर्वथा, तेने होईल बोलता हा बालक निश्चय. ऐसी सात वर्षे झाली जननी जनका चिंता लागली, हा मुका आहे मुळी कैसी करू मुंजयाची.
झाला पाहिजे साचार. ईश्वर कोपला आम्हावर पुत्र मुका दिदला. शनी प्रदोष व्रत केले मूलमुखे जन्मले, अवघे यत्न व्यर्थ गेले हाय हाय रे दुर्दैवा. जननीचा पाहून शोक बाळ करी कौतुक, लोहार गळा घेऊन एक आला घरातून जननी पुढे. ती लोखंडाची पहार सद्गुरूचा लागता कर, होऊन बसली भांगार जननी कौतुक करीतसे. हे वृत्त निवेदन केले पती कारण, मग तो माधव नामे ब्राह्मण काय करीते ऐका. तुकडा घेऊन लोखंडाचा देई बाळकाचे करिसाचा, तोही झाला सुवर्णाचा हे त्याने पाहिले. माधव म्हणे कांतेसी हा कुलदीपा पुले वंशी, मानव लेकू नको यासी याची योग्यता थोर असे. माता पित्या कारण सद्गुरु सांगती करुण खूण, माझे मौंजी बंधन करा म्हणजे बोलेन मी. व्रतबंध होता क्षणी बाळ बोलला वेदवाणी, त्या श्री नरहरी चरणा लागुनी नमन माझे हे असो. अवघे लोक कौतुक करीती हा दिवीचा देव निश्चिती, जड जीव उद्धाराया भूमीवरती मनुज रूपे अवतरला. मातेने प्रथम भिक्षा घालिता ऋग्वेद बोलला तत्वता, द्वितीय भिक्षा पदरी पडता वेद यजु बोलला की. तृतीय भिक्षा समयी जाण केले सामाचे गायन, ते अवघ्यांनी पाहून जय जयकारे गर्जियले. मग माते सगुरुमूर्ती बोलते झाले नेरीती, आम्हा आज्ञा द्यावी त्वरित गती तीर्थाटन करावया. ते ऐकता घाबरी झाली माता बोलू लागली, तू आमची काठी भली सोडून आम्हा जाऊ नको. गुरु बोलती त्यावर हा तुझा कोता विचार, तुम्हा पुत्र होतील चार सेवा करते सभाग्य. आमच्या नादीन लागावे आम्हा सुखे जाऊ द्यावे, गतजन्मीचे आणावे विचार काही मनात. ऐसे म्हणून मस्तकावर ठेविते झाले वरद कर, तै पूर्वजन्मीचा समाचार सर्व काही समजला. हानो हे ब्रह्मचारी श्रीपाद वल्लभ निर्धारी, जो मी पाहिला कुरवपुरी श्रीकृष्णेच्या तटाकास. शनी प्रदोष व्रत जाने सांगितले मज कारणे, ज्या व्रत प्रभावाने हा आला मम पोटी. ऐसे म्हणून सद्गुरुसी नमन करी साष्टांगेसी, तू पुत्र होऊनी माझ्या कुशी अवतरलास नावाला. करावया तीर्थाटना आज्ञा मशी देववेना. हे ऐकून भाषणा सद्गुरु करू लागले. माते संसार माया मयी यामध्ये न सार काही, अशाश्वत देह हा पाही याचा नाही भरवसा. म्हणून शरीर जोवर तोवरी परमार्थ व्यापार, करुणी घ्यावा जडकर ऐसे वाक्य सुज्ञाचे. माता बोले त्यावरी हे न मी काही ऐके खरी, मला पुत्र झाल्यावरी तू जावे तीर्थाटना. ते ऐकता सद्गुरु हासले माते प्रती म्हणाले, एक कागे दोन मुले झाल्यावरी जाय मी. ऐसे बोलून राहिले घरी त्या करंज ग्रामा भीतरी. शिष्य शाखा जमली भारी सद्गुरूचे समीप.
बालवृद्ध ब्रह्मचारी हंस परमहंस दंडधारी अवघे येऊ लागले घरी विद्या शिकाया कारणे. सद्गुरूचे अमोघ ज्ञान ज्ञान राहील कोठून. ते जेथे उगवला नारायण तेथे तमकशाचा. असो गर्भिणी झाली माता नवमास लोटले तत्वता. प्रसूतीची वेळ येता जुळी मुले दोन झाली. काही दिवस गेल्यावर बोलते झाले गुरुवर, जातो आम्ही महिवर तीर्थाटन करावया. आणि होतील मुलगे दोन आणि एक कन्या सुलक्षण. हे पूर्णायुषी अवघे जाण होतील माते निसंशय. सदा राहतील संपन्न चिंता न स्पर्शल या लागून. बोला आपुले खरे करून आता आज्ञा देई मला. ग्रामवासी अवघे मिळाले आज्ञा देते जाहले. करंजाहून निघाले गुरु उत्तर दिशेकडे. जनक जननी बोळवीत आली सीमेपर्यंत. तेथे कौतुक केले अघटित सद्गुरूंनी ऐकाते. त्रयमूर्तीचे दर्शन माता पित्यासी देऊन आनंदवना केले गमन वाराणसी क्षेत्राते. काशीमध्ये ख्याती झाली दर्शना येऊ लागली. ब्रह्मचारी हा चंद्रमौली वाटू लागला तयांना. तेथे कृष्ण सरस्वती एक होता वृद्धयती. त्याने सद्गुरुस केली विनंती आश्रम घ्याया कारणे. तुमचे वय आहे लहान परी तेज देवा समान. ब्रह्मा विष्णू हरी आपण आहात हे मी समजलो. शास्त्रकार संन्यास न घ्यावा मने कलीस. परी त्या रक्षण्या पंथास शंकराचार्य यती झाले. तैसे तुम्ही आता व्हावे संन्यास धर्मा रक्षावे. कोड आमुचे पुरवावे होऊन कृपाळू स्वामिया. श्री गुरु म्हणाले अवश्य तात्काळ घेतला संन्यास. तया वाराणसी क्षेत्रास जान्हवीच्या तटाते. कृष्ण सरस्वती गुरु केला तै नामधारक बोलला. दत्तात्रेयाने कैसा केला सामान्य स्वामी निज गुरु. सिद्ध म्हणती तयास ऐक सांगतो गुरुपीठिकेस. या सद्गुरूच्या पीठास प्रथमता चढले शंकर. पुढे विष्णू कमलासन वशिष्ठ पाराशर व्यास जान. शुक गौडपाद सगुण गोविंद शंकर त्यापुढे. तेथून विश्वरूप पुढारी ज्ञानबोध सिद्धगिरी. ईश्वर तीर्थ त्यावरी नरसिंह तीर्थ नंतर. विद्यातीर्थ शिवतीर्थ तेथून पुढे भारती तीर्थ. त्याचा पुढे शिष्य सत्य विद्यारण्य जानपा. नंतर श्रीपाद मुनी विद्यातीर्थ त्यापासून मलयानंद सद्गुणी शिष्य त्याचा जाणपा. देवतीर्थ सरस्वती वृंद तेथून सरस्वती यादवेंद्र. तेथोनी शिष्य प्रसिद्ध कृष्ण सरस्वती जाणपा. ऐशी गुरुची परंपरा कथिली ती ध्यानी धरा. कृष्ण सरस्वती पासून खरा संन्यास मिळाला सद्गुरु ते. नाम नरसिंह सरस्वती धारण केले देहाप्रती. बद्रिकावना गुरुमूर्ती जाते झाले तेथून. पुढे प्रयाग क्षेत्रास सद्गुरूंनी केला वास.
तेथे माधव नामे विप्रत्यास एक येऊन भेटला. सद्गुरूंनी त्यावर कृपा केली अपरंपार. संन्यास देऊन सत्वर ब्रह्मज्ञान उपदेशिले. नाव माधव सरस्वती ठेविते झाले तया प्रती. सद्गुरूची वर्णाया कीर्ती वेदही मुका होईल. या प्रयाग क्षेत्रात शिष्य केले अगणित. त्या माझी मुख्य सात त्यांची नावे ऐकपा. मुख्य माधव सरस्वती, बाळ सरस्वती, कृष्ण सरस्वती, उपेंद्र माधव सरस्वती, सदानंद सरस्वती जाणपा. ज्ञानज्योती सरस्वती पुढे सिद्ध मी एक निश्चिती. प्रयागाहून सद्गुरुमूर्ती दक्षिण दिशेस निघाले. मदली तीर्थे करून आले करंज नगरा लागून. तेथे जननी जनका कारण बहीण भावास भेटले. नागरिक अवघे आनंदले आदरेसी पूजिले. श्रीपाद वल्लभ रूपे दिदले तेथे माते सदर्शन. रत्ना नामे एक स्त्री होती तेथ देख. तिने केले कौतुक ते आता सांगतो. रत्नाबाई म्हणे गुरुनाथा माझी सांगावी जन्मकथा. भूत भविष्य आपण जाणता म्हणून प्रश्न केला हा. सद्गुरु म्हणती तिज कारण तुझे प्राक्तन आहे गण. तुझे जावया दोष दारुण तप केले पाहिजे तुवा. दक्षिण देशी गाणगापुरी भीमा मर्जा संगमावरी. तपा बैसावे सत्वरी भेटी होईल माझी तेथ. ती झाल्या दोष दारुण होतील तुझे बाळे दहन. ऐशे तिशी सांगून सद्गुरु आले त्र्यंबकेश्वरा. सिद्धाने नामधारकाला जो का इतिहास कथन केला तोच मी संक्षेपे तुम्हाला कथन करीतो श्रोते हो. स्वस्ती श्री गुरुचरित्र सारामृत ऐकोत सदा भाविक भक्त. हेच विनवी जोडून हात अति विनय दासगणू. इति तृतीयोऽध्याय शुभं भवतु. श्री दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री हरिहरार्पणमस्तु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गंगा पापं शशितापं नैन्यं कल्पतरुस्तथा पापं तापं च नैन्यं च हरें श्री गुरुदर्शनं. सिद्धांत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. सदानंदीचा उदयोस्तु. बोल भवानी की जय. सद्गुरु वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सद्गुरु अखंडानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सद्गुरु पूर्णानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. नर्मदा माता की जय. नर्मदे हर.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.